आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मोरया स्टोन क्रशर, तामलवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. प्रोप्रायटर अविनाश शिंदे. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस नव्याण्णव बारा पन्नास व अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंधरा अठ्ठावन्न पंचेचाळीस. घर बांधायचा विचार करताय तर घर बांधकामासाठी सुंदर, टिकाऊ, मजबूत बांधकामासाठी लागणारे एम सॅंड, प्लास्टर सॅंड, क्रश सॅंड, खडी व डस्ट योग्य भावात मिळण्याचे तामलवाडी येथील एकमेव ठिकाण मोरया स्टोन क्रशर. तुमच्या आशा, आकांक्षा, स्वप्ने आणि घर बांधकामाची तुमची इच्छा, त्यासाठी लागणारे खडी, डस्ट, क्रश सॅंड, प्लास्टर सॅंड व एम सॅंड हे मात्र मोरया स्टोन क्रशरचेच. चला तर मग बांधकामासाठी लागणारे साहित्य खरेदी करूया फक्त मोरया स्टोन क्रशर येथूनच. मोरया स्टोन क्रशर, तामलवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. प्रोप्रायटर श्री अविनाश शिंदे. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस नव्याण्णव बारा पन्नास व अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंधरा अठ्ठावन्न पंचेचाळीस.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.